महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
सुरगाणा सरपंच रंजना चौधरींची पत्रकाराला अश्लील भाषेत अरेरावी, दमदाटी. लोकप्रतिनिधींच्या तोंडून अशी भाषा शोभते का? कॉल रेकॉर्डिंग झाली व्हायरल. सुरगाणा तालुक्यातील पळसण ग्रामपंचायतीच्या विद्यमान सरपंच रंजना चौधरी यांनी एका पत्रकाराशी भ्रमणध्वनीवरून संपर्क साधत अश्लील व धमकीच्या भाषेत अरेरावी केल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला असून या घटनेचा कॉल रेकॉर्ड सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. एका लोकप्रतिनिधीकडून पत्रकाराला अशा प्रकारची भाषा वापरण्यात येणे अत्यंत निंदनीय असून त्यामुळे लोकशाही मूल्यांवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पळसण ग्रामपंचायतीतील कामकाजाबाबत असमाधान व्यक्त करत ग्रामपंचायत सदस्य भाऊराव पवार यांनी सरपंच रंजना चौधरी यांच्या कारभारावर गंभीर आरोप केले होते. ग्रामपंचायतीत निकृष्ट दर्जाची कामे सुरू असून सरपंच व सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने कारभार करत असल्याचा आरोप करत त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला होता. तसेच या संदर्भातील प्रतिक्रिया त्यांनी विविध वृत्तवाहिन्यांकडे प्रसिद्धीसाठी पाठवल्या होत्या. या आरोपांबाबत बातम्या प्रसारित झाल्यानंतर संतप्त झालेल्या सरपंच रंजना चौधरी यांनी संबंधित वृत्तवाहिनीच्या कार्यालयात भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधत पत्रकाराला
मग तुम्ही कोणत्या ह्याच्याने बातमी लावली? तुम्ही एकतर्फी का बातमी लावली? तुझ्यावर मी केस टाकते, खातो का तू? कंप्लेंट केली त्याची. आता मी दिंडोरी कोर्टात तुझं पण नाव घेतलेलं.
तू का टिंब टिंब खातो का अशा अश्लील व धमकीच्या भाषेत अरेरावी केल्याचा आरोप आहे. या संपूर्ण संभाषणाचा कॉल रेकॉर्ड व्हायरल होत आहे. त्यातून सरपंचांची भाषा व वर्तन स्पष्टपणे ऐकू येत आहे. याबाबत संपादकीय विभागाने संबंधित सरपंचांना सांगितले की तुमची बाजू देखील तुम्ही मांडू शकता, ती पण बातमी आम्ही प्रसारित करू, परंतु सरपंचांनी अद्यापही प्रतिक्रिया देण्यास तयारी दाखवली नाही. म्हणून एका प्रतिष्ठित लोकप्रतिनिधीकडून पत्रकाराला जर अशी वागणूक मिळत असेल तर सर्वसामान्य नागरिकांशी त्यांचा व्यवहार कसा असेल असा सवाल आता उपस्थित केला जात आहे. या प्रकरणामुळे पत्रकार संरक्षण व अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा मुद्दा ऐरणीवर आलाय. दरम्यान या घटनेबाबत संबंधित संपादकीय विभागाने रीतसर तक्रार दाखल केली असून या गंभीर बाबी संदर्भात लवकरच पत्रकार संघटनेच्या माध्यमातून नाशिक जिल्हाधिकारी महोदयांना सविस्तर निवेदन देण्यात येणार आहे. म्हणून प्रशासन याबाबत काय भूमिका घेते याकडे सर्वांचे लक्ष लागले. लोकशाहीत पत्रकार हा चौथा स्तंभ असून त्याला धमकावणे व अश्लील भाषेत अरेरावी करणे कोणत्याही परिस्थितीत स्वीकारार्ह नाही अशी तीव्र प्रतिक्रिया विविध स्तरातून उमटत आहे. याबाबत संपादकीय विभागाने सदस्य भाऊराव पवार यांच्याशी देखील संपर्क साधलाय.
हॅलो.
आज सदस्य भाऊराव पवार बोलताय.
हा बोला सर.
पवारजी, काय झालं तुमच्या पळसण ग्रामपंचायत मध्ये, नेमकी काय प्रकार घडला?
हा साहेब, असं झालं का जे म- मासिक मीटिंग मध्ये आमचा काय ठराव झाला होता का जे टेंडर देऊ ते आपण अ, जो ठेकेदार असेल त्याला आपण अ, मासिक मीटिंग तो बोलायचं आणि बोलवल्यानंतर आपण त्याच्यावर वाढव कसं काम करून घेता येईल या पद्धती आमचं नियोजन झालं होतं.
हा हा हम्म हम्म हा हा
पण आमच्या रंजना चौधरी या मॅडमनी कोण टेंडर फ्लॅश झाल्यानंतर कोणत्या सदस्याला मीटिंग न घेता, कोणत्या न विचारता डायरेक्ट ते कामाला सुरुवात केली.
बर हा. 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 हा.
मग सुरुवात केल्यानंतर ते आ, जे काम होतं ते रंगरंगोटीचं ते आम्ही थोडं बंद पाडलं होतं, का त्याच्या बाहेरून हे मारायचं होतं थोडंफार डॅम्पूर वगैरे, तर त्यांनी न मारता मग ते बुधवारी बंद केलं होतं.
हा. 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 बरं बरं. हा हा हा. हा. बर.
बुधवारी बंद केल्यानंतर मग
हं.
हे असे वारंवार तक्रार करून तरी सरपंच मॅडम आमच्या त्या तक्रारीकडं दुर्लक्ष करत होत्या. म्हणून मी ती न्यूज आहे ती महाराष्ट्र क्रांती न्यूज या न्यूज कर तक्रार मांडली, न्यूज दे म्हणजे बातमी देण्यासाठी, आणि ती बातमी दिलेली आहे त्यांनी.
हं. हा. हा हा. हा. तुम्ही जे सदस्य संख्या आहे त्यांच्या विरोधात मनमानी करतात असं तुम्ही आरोप केलेला आहे, ती सदस्य संख्या किती आहे?
हा, ते सदस्य संख्या साहेब तुम्हाला म्हटले तर सात ते आठ तरी आहे सध्या, आठच्या पुढे तुम्ही सांगा.
हा, त्यांच्या विरोधात
हा, त्यांच्या विरोधात.
तुम्ही सरपंचांकडे राजीनामा सुपूर्द केल्याचं फोटो आम्हाला पाठवला होता, मग याबाबत सरपंचांना काही सूचित केलं का तुम्ही?
हा हा त्यांना मी तिथे गेलो आणि त्यांनी डायरेक्ट रंग द्यायला माणसं आणले होते.
हम्म. हम्म.
त्यांना सांगितलं तुमच्या पद्धतीने करायचे असेल तर माझा राजीनामा घ्या आणि रंगाला तुम्ही सुरुवात करा.
हम्म. हा. अच्छा, याबाबत आता आपली पुढची दिशा काय असणार? तुम्ही कुठं प्रशासनाकडे तक्रार करणार का काय असणार तुमची दिशा?
नाही, या रंगाबद्दल जे आता पण काम पाडलं होतं त्याचा आम्ही रावसाहेब आहेत त्यांच्याकडे पहिले आम्ही त्यांना तोंडी सूचना दिली होती त्यांना.
हम्म. हम्म हम्म हम्म.
हा, तोंडी सूचना दिली.
मग आता बीडीओ असेल किंवा मग पंचायत समिती त्या ठिकाणी जाऊन आपण तक्रार दाखल करणार आहात का?
वेळ वेळ आल्यानंतर आपण तिथं पण तक्रार द्यायला आपण जाऊ.
धन्यवाद भाऊरावजी, आपला बहुमूल्य वेळ महाराष्ट्र क्रांती न्यूजला दिल्याबद्दल.
तसेच पळसण ग्रामपंचायतीतील इतर सदस्यांनी देखील नाराजी व्यक्त करत आपली प्रतिक्रिया पाठवली आहे. ती पुढील बातमीपत्रात प्रसिद्ध केली जाणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, सुरगाणा.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.